नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
थोडा दुपारी वेळ अजून उपाययोजना करू. मध्यंतरी जर पाऊस पडला तर फरक होईल. <laughs>
सर, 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 महाविकास आघाडीचे 19 तारखेला sharad pawar, महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचारात sharad pawar अहमदनगरमध्ये येणार
चालेल. हां, नाही तर असं की sharad pawar साहेब आमच्या जिल्ह्यामध्ये आमच्या विरोधात प्रचार आले नाही हे तर मग मोठी बातमी होईल. त्यामुळे हा म्हणजे जगाचे जे काही 9 आश्चर्य आहेत त्या ते आश्चर्य होईल. त्यामुळे त्यांनी प्रचाराला ते येणार आहे, त्याचे नवीन काही नाही आहे. विखे विरोधात प्रचार करणं हे त्यांचा धर्मच आहे.
झालं आणि आता अजितदादांच्या गटाकडनं ते परत sharad pawar गटाकडे जाऊन उमेदवार झाले. त्याचा अर्थ हे ठरवून केलेलं उमेदवारी आहे.
मला वाटतं आपण त्याकडे फार लक्ष द्यायचं कारण नाही. कारण असं की कोणाला कुठं उभं राहायचं आणि कोणाचं नेतृत्व मानायचं हे ज्याने त्यांनी ठरवायचं. शेवटी जनता हे उघड्या डोळ्याने पाहत असते, हे ज्या कोणाला उड्या मारण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे जे जे स्वतःचे नेते होऊ शकले नाही ते जनतेचं कसं होणार, हा खरा प्रश्न जनतेला पडलेला आहे. आम्ही टेंटेटिव्ह आम्ही 23 तारखेला 23 तारखेला अर्ज भरायचा
कोणी येणार बाकी?
नाही. तर आम्ही पक्षश्रेष्ठींना विनंती केलेली आहे, माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती केली आहे, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती केली आहे. आता सगळ्या राज्यभरात अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू असल्यामुळे आता त्या त्या मतदारसंघामध्ये आता प्रत्येकाला जावं लागतं.
घटक पक्षाचे मोठे नेते प्रचारात अजून, घटक पक्षाचे मोठे नेते प्रचारात अजून लक्षणे दिसत नाही.
हां, येतील ना, आता सुरुवात आहे, आता अर्ज भरायचा आहे, मग पुढे सभा होतील, मग घटक पक्ष नेते येतील.
उत्तरेत सभा होऊन गेल्या, उत्तरेत सभा होऊन गेल्या काही
हां, नाही होऊ देत काही निवडणूक काही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. काही लोक लवकर येतील, काही लोकांना मुद्दाम उशिरा आपल्याला सभा घ्यायची आहेत. आपल्याला वातावरण जसं त्या त्या तालुक्याच्या मध्ये इतक्या लवकर लोक भाषणं विसरून जातील ना,
मोदी किंवा शहाची सभा.
होतील ना.